दिल्लीच्या फरीदाबादमध्ये दहशतवादी डॉक्टरांचा तळ, बॉम्ब बनवण्याची फॅक्टरीसह अमोनियम नायट्रेटचं गोडाऊनही फरीदाबादमध्येच असल्याची सूत्रांची माहिती. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी आणखी एक डॉक्टर ताब्यात. पुलवामातल्या डॉक्टर सज्जाद अहमद मल्लालच्या मुसक्या आवळल्या, तर आतापर्यंत 6 डॉक्टरांची चौकशी. डॉक्टर उमरच्या कारचा सीसीटीव्ही समोर, प्रदूषण चाचणीसाठी पेट्रोल पंपवर उभी होती कार. 29 ऑक्टोबरच्या दुपारचा सीसीटीव्ही. दिल्ली स्फोटाचा तपास एनआयएकडे. स्फोट झाला त्या ठिकाणची तातडीने एनआयएकडनं तपासणी, पुरावेही केले गोळा. दिल्ली स्फोटामधल्या मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झाल्याची दिल्ली पोलिसांची माहिती. 25हून अधिक जखमी, एक संशयित ताब्यात. दिल्ली स्फोटामध्ये जैश ए मोहम्मदचा हात असल्याचा संशय बळावला. ताब्यात घेतलेला डॉक्टर उमर हा जैश मॉड्यूलशी संबंधित. फरीदाबाद छाप्यानंतर होता अन्यत्र मोठ्या स्फोटाचा प्रयत्न. लखनौ कनेक्शनही समोर. मुंबई महापालिकेची आरक्षण सोडत जाहीर. 227 पैकी 114 जागा महिलांकरता राखीव, तर ओबीसींसाठी 61 आणि अनुसूचित जातींकरता 15 जागा.